हाय हॅलो नमस्ते, कशा आहात सगळ्या माझ्या गोड ताईनो? मी सरिता आणि मिनी व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुद्द्याला सुरुवात करूया. बऱ्याच वेळेला खूपदा बऱ्याच वेळेला म्हणता म्हणता खूपदा सारखे सारखे हे प्रश्न येतात की छोटा गळा असेल म्हणजे सात, साडेसात, आठ किंवा साडेआठचा गळा असेल तर शोल्डर किती घ्यावी, मुंडा किती घ्यावा. त्यावेळेला ब्लाऊज पुढे हात केला की ते क दाटतं, असं असं दाटल्यासारखं होतं, हात पुढे होत नाही, मुंडा कमी पडतो, शोल्डर कमी पडते, किंवा जास्त शोल्डर घेतले तर गळे उतरतात, मुंडा कमी घेतला तर इथे दाटतं, इथे गच्च होतं. हा प्रकार आहे ना, आपल्या आर्महोलचा राऊंड जो आहे तो बघा इथे किती परफेक्ट आणि व्यवस्थित बसलेला आहे. त्यासाठी मुंडा किती घ्यायचा आहे हे तुम्हाला मी सांगते. बऱ्याच वेळेला बिगनर्स ताईंना हा प्रॉब्लेम होतोच. सो हा एक ब्लाऊज दाखवते मी, अर्जंट चाललेला ब्लाऊज आहे तो सुद्धा परफेक्ट फिटिंगमध्ये असणार आहे. त्याचं कारण सांगते, कारण शोल्डर आणि मुंडा जर ब्लाऊज तुमचा प्रॉपर असेल ना तर तुमचं ब्लाऊज कसंही तुम्ही फिटिंग केलात म्हणजे इकडे तिकडे उन्नीस बीस फिटिंगमध्ये जर झालं तरी सुद्धा ते छानच बसणार आहे. सो आता ह्याचा पाठीमागचा गळा थर्टी एट साईजचा हा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट आहे. आता पुढे कट कोणताही असो, प्रिन्सेस कट असो, फोर टक्स असो, साधा वन टक्स असो किंवा कटोरी ब्लाऊज असो, फक्त आपला विषय काय चाललेला आहे, मुंडा किती घ्यायचा आणि शोल्डर किती घ्यायचे. मुंडा म्हणजे हा जो आहे आर्महोलचा पार्ट जो आहे त्याला आपण इथे मुंडा म्हणून संबोधतोय आणि हा जो आहे तो शोल्डर म्हणून संबोधतोय इथं आपण. तर शोल्डर किती घ्यायचे आहे या ब्लाऊजसाठी, छत्तीस असो अडतीस असो, दोन साईजमध्ये तुम्ही ही शोल्डर ॲडजस्ट करू शकता. तर हा गळा आहे बघा साडेआठचा, आठ साडेआठ म्हणलात तरी चालेल. तर अशा वेळेला क्लायंटला गळे पण छोटे हवेत, ते प्रॉपर बसलेही पाहिजेत, शोल्डर इथून खाली गेली नाही पाहिजे, शोल्डर इथून वरती गेली नाही पाहिजे, ती सुद्धा प्रॉपर बसली पाहिजे. अशा वेळेला गळे लहान आहेत हे लक्षात घेऊन तर या ब्लाऊजचा शोल्डर जो आहे तो मी साडेपाच इंच घेतलेला आहे. साडेपाचमध्ये आपली जी शोल्डर पट्टी आहे त्यांनाही अडीच इंच हवी होती, अडीच इंच शोल्डर पट्टी ठेवलेली आहे आणि इकडे आपला हा अर्धा इंच शिवून गेलेला आहे आणि अडीच इंच आपला हा गळ्याची रुंदी मायनस झालेली आहे. म्हणजे बघा प्रॉपर गळ्याची फिटिंग तुम्हाला येणार आहे, शोल्डर अजिबात उतरणार नाही. आणि साडेपाच इंच मुंडा घेतल्या, शोल्डर घेतल्यानंतर मुंडा किती घ्यायचा, तुम्ही म्हणाल साडेपाच इंच शोल्डर घेतले तर साडेपाच इंचच आपल्याला इथे मुंडा घ्यायचा आहे, तर नाही, असं होत नाही. बऱ्याच वेळेला दंड वगैरे थोडेसे असतील, फॅटी दंड असतील क्लायंटचे, त्यावेळेला तुम्हाला सहा इंच मुंडा घ्यायचा आहे. आता सहा इंच असू शकतो, पावणे सहा इंच असू शकतो, पण गळा या केसमध्ये जर लहान आहे, सातच्या आणि साडेआठच्या मध्ये आहे, तर मुंडा आपल्याला इथे सहा इंचाचा घ्यायचा आहे. म्हणजे हा जो मुंड्याचा भाग आहे तो आपल्याला सहा इंचावरती मार्किंग करायचा आहे आणि प्रॉपर याला शेप द्यायचा आहे. त्यामुळे आपल्या मुंड्याचं फिटिंग छान बसतं, इथे अजिबात काचत नाही, घट्ट होत नाही किंवा ब्लाऊज ओढल्यासारखं वाटत नाही पाठीमागून. अडीच इंच गळा रुंदी दिली, अडीच इंच शोल्डर राहिलेले आहे, पाच इंच झाली, अर्धा इंच शिवून गेलेला असतो, साडेपाच इंच झाली आणि मुंडा सहा इंच झाला. त्यामुळे तुम्हाला या छोट्या गळ्याची अगदी म्हणजे साडेसहा जरी असेल तरी सुद्धा तुम्ही साडेसहा, सात, साडेसात, आठ, साडेआठ पर्यंत साडेपाचचा मुंडा घेऊ शकता आणि गळा रुंदी तुम्हाला ते अडीच इंच द्यायचं आहे. तुम्हाला वाटलं की शोल्डर उतरते तर थोडंसं कमी करा, सव्वा दोन इंच देऊ शकता. सो हा तुम्हाला फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, गळा रुंदी किती द्यायची आहे, शोल्डर कितीचा किती घ्यायचा आहे पार्ट आणि मुंडा किती घ्यायचा आहे. अजून काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट सेक्शनला विचारा, नेहमीच हजर आहे आन्सर देण्यासाठी.